नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत बटर चिकन. त्यासाठी आपण घेतलेले आहे लाल तिखट, काळा मसाला, हळद, जिरे, धने, टोमॅटो, कांदे, वेलदोडे, दालचिनी, मिरे आणि लवंग, लसूण, तेजपान, दही. हे अर्धा किलो चिकनसाठी सर्व साहित्य आपण घेतलेले आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे अमूल बटरही घेतलेले आहे. सर्वात आधी आपण चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे. त्यात थोडे लाल तिखट, धणे पावडर, थोडा काळा मसाला, हळद आणि दही टाकून चांगले मॅरिनेट करून घेणार आहोत. आता मी हे सर्व चांगले एकजीव करून 2 तास एका बाजूला झाकून ठेवणार आहे. बघा, हे सर्व या पद्धतीने एकजीव करायचे आहे. हे सर्व मिश्रण प्रत्येक चिकनच्या पीसला लागले पाहिजे, या पद्धतीने एकजीव करावे. आता आपण बटर चिकनसाठी लागणाऱ्या वाटणाची तयारी करणार आहोत. त्यासाठी मी कांदा उभा चिरून घेतलेला आहे. आता हा कांदा चांगला थोडासा लालसर होईल तोपर्यंत मी भाजून घेणार आहे. भाजीसाठी मी एक मोठा कांदा घेतलेला आहे. ही भाजी 2 जणांना पुरेल याचे प्रमाण मी घेतलेले आहे. कांदा थोडा लालसर झाल्यावर लगेच टोमॅटो सुद्धा मी तव्यावर भाजून घेणार आहे. टोमॅटो मी कमीच घेतलेला आहे कारण मॅरिनेशनसाठी दही वापरलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले टोमॅटो व कांदे काढून घेणार आहे. नंतर त्यामध्ये जिरे, त्याचप्रमाणे लसूण, आले, त्याचप्रमाणे मी हे जे घेतलेले आहे वेलदोडे, दालचिनी, लवंग, मिरे अर्धवट खलबत्त्यातून बारीक करून घेणार आहे. आता मी हे वाटण मिक्सरमधून काढून घेतलेले आहे. बघा कशी बारीक पेस्ट झाली ती. आता बघा, एका कढईत मी तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल गरम झाल्यावर तयार केलेली पेस्ट त्यात टाकून चांगले लालसर होईल तोपर्यंत परतवून घेणार आहे.
हे मिक्सरमधील वाटण चांगले परतून झाल्यावर त्यात लाल तिखट, काळा मसाला, धणे पावडर आणि काढलेले वेलदोडे, दालचिनी, मिरे आणि लवंग टाकून चांगले परतून घेणार आहे. त्यात मी तेजपानही टाकून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण थोडे 5 ते 10 मिनिटे कढईला तेल सुटेपर्यंत चांगले परतून घेऊ. आता आपले मिश्रण चांगले परतून झालेले आहे. त्यात मी मॅरिनेशन केलेले चिकन टाकून परत एकदा चांगले परतून घेणार आहे. म्हणजेच चिकनला चांगले पाणी सुटेल तोपर्यंत परतवत राहावे. आता मी या चिकनमध्ये चवीनुसार मीठही टाकणार आहे आणि एक चमचाभर बटर सुद्धा टाकणार आहे. बटरमुळे या भाजीला छान चव येते आणि चिकन लवकर शिजते. बटर टाकल्यावर भाजीला चांगले तेल सुटायला सुरुवात होते. नंतर भाजीमध्ये चांगली ताजी कोथिंबीर टाकून घेणार आहे. कोथिंबीर टाकून झाल्यावर भाजी चांगली परतवून झाकण ठेवून चांगले झाकून ठेवावे. भाजीला चांगले शिजू द्यावे. भाजी अर्धा तासात शिजून चांगली मऊ होते. शिजताना थोडे एक वाटीभर पाणी टाकावे. पाणी कमी असल्यामुळे भाजी ताबडतोब शिजते. आता आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. ती मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे. हे बघा, आपले आता बटर चिकन किती छान तयार झालेले आहे. कसे वाटले तुम्हाला मी तयार केलेले बटर चिकन? कमेंट करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.